नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एका आपल्या नवीन व्लॉगवर. परंपरेनुसार चालत आलेला हा कृष्ण जन्माष्टमी सोहळा आई एकवीरा माऊली मंडळ कसा साजरा करतो हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर भेटू आपण डायरेक्ट मंडळाजवळ. चला, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
इकडे बा, इकडे. काय पप्पांकडे गेली हा, अशी बघते.
ते पहिले घ्या, मी पकडतो. ते घ्या पहिले.
अंकल, तोड़ना है क्या अभी?
नाही नाही, काय ये रे.
थोडा थोडा. बस देते का नाही?
ये.
हा,
अंगावर तडाख आणि नंतर मग ती आरती काढली तिथे.
तरी पण तरी पण हे केलं हो.
काय पाहिजे?
काय घ्यायचं तुला? तू तू हंडी फोडणार? फोडशील हंडी? हा? नाही, नाही, तुला नाही, तुला नाही देणार. तू फोडशील?
हा,
तू अजून मोठी हो. एक वर्ष मोठी हो. हे बघ कॅमेरा.
आणि कपडे.
हा? हे बघा, हंडीच्या हंडी फोडायच्या तयारीतच आहे क्या?
देखो.
हाँ, तेरे को दिखा रहा है ना, हंडी फोड़ने की तैयारी में है ना तू? नीचे से फोड़ना है, ऊपर सीढ़ी पे चढ़ के नहीं चढ़- समझा क्या? काम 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 काम.
देखो इधर, इधर तो देखो.
मग मग जन्मले बाळा कळस सोन्याचा देते डाळ, कृष्ण जन्मला कंसाचा काळ.
जो बाळा जो जो रे जो.
कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे गो. दुसऱ्या दिवशी रूप सावळे गोळाचा रंगा, जसा जळतो आशाचा रिंगा, जो बाळा
जो जो रे जो.
जसा जळतो आशाचा रिंगा, जो बाळा जो जो रे गो.
तिसऱ्या दिवशी आनंद मुखा सीता सावित्री बाया नवरा हरी खबर साखर वाटा जो बाळा
जो बाळा जो जो रे
जन्मला कंसाचा काळ जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी बोलली बाई अनुसयेने वाजवली टाळी कृष्ण जन्माला यमुन्या तळी जो बाळा जो जो रे जो. कृष्ण जन्माला कंसाचा काळ जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी सर्व वायूचा वेणून जो बाळा जो जो रे जो. कृष्ण जन्माला कंसाचा काळ जो बाळा जो जो रे जो.
ये देखा बैग.
सहाव्या दिवशी कविता म्हणा राधा कृष्णाला गाळते वारा जया यशोदा फुल्या करा जो बाळा जो जो रे जो. कृष्ण जन्माला कंसाचा काळ जो
जो बाळा जो जो रे जो.
सातव्या दिवशी पूर्वीचा वाडा तिथे सोनेरी मंडप आला यशोदा मांडीवर कृष्ण डोळ जो बाळा जो जो रे जो. कृष्ण जन्माला कंसाचा काळ जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी आठवणीचा वाटा गुळाला गवळाने तिचे ताट श्रीकृष्णाची पाहे वाट जो बाळा जो जो रे जो. कृष्ण जन्माला कंसाचा काळ जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी नववीचा बंदा बाळाने
इथे कृष्णाचा पाळणा चालू झालेला आहे आणि पाऊस बघा,
देहाची मोठी
दिसत नसेल इकडं चाळ आहे म्हणून, पण पाऊस खूप लागलाय.
गोबाळा जो जो रे जो. कृष्ण जन्माला कंसाचा काळ
जो बाळा जो जो रे जो.
अकरा दिवशी नारद बोले देवा तुम्ही हो किती रोपले मथुरा नगरीत देवकी हाळ जो बाळा जो जो रे जो. कृष्ण जन्माला कंसाचा काळ जो बाळा जो जो रे जो. बाराव्या दिवशी बाराच्या नारी पाळणा बांधिला यशोदा घरी त्याला लावेले रेशम दोरी
जो बाळा जो जो रे जो.
कृष्ण जन्माला कंसाचा काळ
जो बाळा जो जो रे जो.
कृष्ण जन्माला कंसाचा काळ जो बाळा जो जो रे जो.
बोलो कृष्ण भगवान की जय, बोल बजरंग.
काळा बापाडे माळा विषय कट काळा तेजस्वी काळा आवडल्या सुंदर मस्तकी माळा ते दुनिया जळी माळवा हे जुळजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती हो आळू आरती हो आळू तुझा गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा हे अर्धांगी पार्वती सोन्याचा माळा. ऐका जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती हो आळू आरती हो आळू तुझ गौरा. जय देव जय देव.
कैलाश.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण राधा कृष्ण हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण राधा कृष्ण हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण राधा कृष्ण हरे हरे.
हो भाई, उनको चढने दो. ही असते लहानपणीची मजा तुम्ही केली. आमच्या शाळेमधली मजा असते. परंपरानुसार चाललेला आहे सण असा. नाही दिसला. बोल बजरंग बली की जय. भाई, ही मजा असते. नाचा आता, नाचा.
मटकी तोड़ेंगे,
पैसे पैसे.
ऐसे हम न छोड़ेंगे,
हे नाचा नाचा.
तेरी मटकी तोड़ेंगे, ऐसे हम न छोड़ेंगे. मौसम जवानी के नामे जाए, किस्सा सुनाए फिर हम भी सुनाए.
ए हावरे.
चोरों के घर भी आते हैं चोर, चोरों के घर भी आते हैं चोर.
हॅलो,
हे नाचा.
चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर.
हा बोल बोल. आमच्या इकडे, आमच्या इकडे
करे
का रे, बोल ना.
चांदी की डाल पर सोने का मोर, काचा करे
येतो का हा असतो प्रसाद, तुम्हाला माहितीच असेल, ज्यांना माहित नाही त्यांनी बघा. हा ए एकदा आवाज द्या सगळ्यांनी, इकडे बघा, आवाज आहे का नाही?
चलो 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 चलो.
हंडीचा मान, हंडीचा मान, मान असतो मान. ही बघा हावरी, प्रसादाची हावरी, हे बघा हावरी.
वो किसना है, वो किसना है, वो किसना है, वो किसना है,
बली ही असते लहानपणाची मजा. छोट्या पोरांची हंडी. किती थर लावणार आहेत? तीन थर. बघू आता तीन थर लागतात का तुमचे कसे.
हे स्वामी, हे घ्या.
इतिहास हे करायला लागतो नाही ते.
तर छोट्या पोरांचे तीन थर बघूया हंडी.
मामा साईड व्हा. तीन नाही दोनच तर होणार आहेत मला वाटतं. इकडेच आहे हंडी, दोनच तर होतील. बघूया कसा काय. लहानपणीची आठवण आणि गल्लीतले ए वा
हे तो कुठे त्याला हे लवकर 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 ये, लवकर.
हे नको नको त्याचा हात. अरे एकानी अजून एकानी वरती चढा ना. बाबा ही ही असते चालीतली मजा. अरे बाशा, कृष्ण जन्म झालेला आहे आणि पाऊस बघू शकता तुम्ही किती खूप खूप असा पाऊस पडतोय. ही असते प्रभू श्रीकृष्णाची लीला, यालाच बोलतात मराठी सण. आणि किंगो आपला बसलेला आहे, तुम्ही बघू शकता. किंगो वाट लागली, एस ट्वेंटी फोर घेऊन आलोय.
आईच्या गावात.
हा वाट लागले वाट. आयफोन घेऊन आलो, आयफोनचा स्टोरेजच फुल झाला. हा आपल्याला व्हिडिओ काढायचा होता म्हणून. आणि तुम्हाला बघितलं असणार श्रीकृष्णाची लीला कशी असते. श्रीकृष्ण जन्म झाला आणि पावसाला सुरुवात झाली, बघू शकता तुम्ही.
बापरे, खतरनाक खतरनाक.
काय बोलशील, काय काय बोलशील, काय बोलशील, काय लिहिलं आहे
मला भिजवशील, मला भिजवशील. भारी भारी, एकदम भारी.
भाई? रात्रीचे साडेबारा झालेत आणि दुसऱ्याचा मोबाईल वाट लागले. एक आयफोन खिशात आहे ऋषीचा, त्याचा स्टोरेजच फुल झाला. मग यांचा घेतला एस ट्वेंटी फोर. चला भावांनो, जे पण व्हिडिओ आतापर्यंत बघत असणार व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत गुड बाय.